आदिवासी आश्रमशाळा आणि वसतिगृहांच्या विविध प्रश्नांना, समस्यांना घेऊन SFIच्या वतीनं हे आंदोलन घोडेगाव प्रकल्प कार्यालयामध्ये सुरू आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं जी मागणी आहे ती प्रामुख्याची मागणी अशी आहे की जुन्नरचं जे काही आदिवासी मुलींचं वसतिगृह आहे त्या जुन्नरच्या आदिवासी मुलींच्या वसतिगृहामध्ये मुलींना प्रवेश देणं अपेक्षित आहे. मागे आम्ही ऑक्टोबरमध्ये जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं डिसेंबरमध्ये आम्ही जुन्नरच्या जे काही 164 मुली आहेत त्यांना प्रवेश देऊ असं प्रकल्प अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिलं. त्यांनी सांगितलं की वरती आयुक्त कार्यालयाशी माझं बोलणं झालेलं आहे आणि डिसेंबर पर्यंत सगळी जी काही प्रक्रिया आहे पूर्ण. डिसेंबरमध्ये ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं, पत्रव्यवहार केला, त्यांच्याशी चर्चा केली, तेव्हा ते म्हटले की अजून काय त्याची प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये. मग आम्ही आंदोलन करण्याचा इशारा डिसेंबरमध्ये दिला होता, परंतु त्यांनी आमच्याशी पत्रव्यवहार केला की आम्हाला काही मुदत वगैरे द्या, त्याच्यानंतर आम्ही यांच्यावरती तोडगा काढू. परंतु आता जानेवारी संपत आला तरी मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळत नाही. म्हणून आजपासून आम्ही 27 तारखेपासून घोडेगाव प्रकल्प कार्यालयासमोर आम्ही आंदोलन आता इथं बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. आज बऱ्याचशा मुली याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि जेव्हा आम्ही त्यांच्यामध्ये वरच्यावरती चर्चा केली या सगळ्या मुद्द्यांवरती, तेव्हा असा अंदाज आला आहे आम्हाला की प्रकल्प प्रशासन याच्यावरती तोडगा काढण्याचा जो काय तो चेंडू आहे त्यांचा, तो वरच्या कार्यालयाच्या कोर्टामध्ये टाकत आहे. म्हणून आम्ही सर्व जे काही आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या मुलींना आता घरी पाठवलेलं आहे आणि उद्या सर्व मुली आपले जे काही अंथरूण पांघरून पासून पुढच्या 5-6 दिवस राहण्याच्या तयारीशी सगळ्या मुली आणि मुलं या आंदोलनामध्ये येणार आहे. त्याच्यामुळे अधिक आंदोलन तीव्र उद्यापासून होणार आहे. सर्व आपल्या या जिल्हाभरातल्या सर्व नागरिकांना, सर्व विद्यार्थ्यांना SFIच्या वतीनं आम्ही विनंती करतो की आपणही आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उद्यापासून मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि जोपर्यंत मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील असा निर्धार SFIच्या वतीने करत आहोत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.